इथून पाठीमागे काढ आमची, तिथं थांबून काढ.
हम्म, एक मिनिट थांब.
तुझं गाडी पण
लिंबू सेम लिंबू तर नाही.
आई हे ते काळे महिना म्हणून राहते ते काळ काळ.
हो दादा, ऐका ना, ऐका ना, मला एक विचारायचं आहे. मला नारायणपूरला जायचंय, कसं जाऊ?
आम्ही सकाळपासून बोंबलत फिरायला नारायणपूरचा रस्ता भेटणार नाही.
मग आम्हाला
बेसकाट मारले, बेसकाट मारून कुठे नेऊन आले मला काही कळणार नाही. मॅप लावला तर मॅप दिसत नाही.
दादा, आम्हाला तर रस्ता सांगा, तुम्ही कुठं फिरायचं फिरा.
अहो, आम्हाला भेटणार नाही. आम्ही चढवला आता कसं कसं
मग कसं जायचं पुढं आता?
आता तेच मग लाट आहे ती उतरल्यावर घेऊन जा. फोन तुझ्या पडले, फोन तुझ्या पडले. मॅप मारले का तुम्हाला माहिती आहे का रस्ता?
अहो अहो आम्ही ते शोधायला लागलोय म्हणून तुम्हाला विचारतोय.
मॅप आहे, मॅप टाका.
नेट चालत नाही हो आमचं. मग तुमच्याकडं नाही का मॅप?
आमचं मोबाईल किती पडले का आपण ते बेस कार्ड मारून आले तिथं खाली.
मग आता कुणाला तरी विचारायचं का? विचारताय का थोडं?
विचारल्यावर तोंडावर मारलेले बोलले तर तुम्हाला माहित नाही का? हे पुणे आहे हो, म्हणजे असं कसं करला पुणे आहे. डोंगणं बोलले काढल्याशिवाय सांगत नाही कोणी.
काय म्हणलं?
हा सांगायचं सगळ्या गोष्टी बोलायला का दादा?
अच्छा, मागच्या माणसाला बघून बोललात का?
हा हा
काय तुमचा अवतार बघून बोललात?
अवतार बघून बोललं तुम्ही.
गेलतो कुठं?
येतोय का जागी आता गेलतो.
मला तर वाटलं लय थांब.
कोण आहे शिवाना?
मोरारबाजी देशपांडे.
कसल्या.
मग
तिथं ते हे होते त्यांचं सामान सगळं त्या बिदरच्या ह्याच्यात किल्ल्यामध्ये.
हम्म
ते काढते ते संभाजी महाराज आहेत का? तसेच आहेत त्यांचे तो चेहरे सगळे.
अजून आहे.
काय आता रे हे आता काय खराब घेऊ फाडून तर दे रे. चल बाबा, मी चाललो. दे बे, दे तर टाक तसं टाक. ए, दे बे.
द्यावा पटकन.
नाही चावा.
घ्या, काय करणार.
हे गर्दा करू नको, गर्दा करू नको, गर्दा करू नको, गर्दा करू नको.
ते बघ तिथं चालले घेऊन.
लागलं का?
सॉरी दादा, लागलं नाही ना?
हिला किती भीती यायला लागली.
मला कुठून कोणी येऊ शकते.
बघायला लागलाय मोबाईल घ्यायचा.
ती केवढा बघते.
हा.
बिचाऱ्याला बिस्किटच फोडता येत नाही, त्याला थोडं दम नव्हतं निघत.
खायला देतात ना सगळेजण.
मामा, ते छोटे पिल्लू बघा. किती छोटे ते.
नको. ते एक बिस्किटचा पुडा घेऊन कुठं पळायला काय माहिती ते.
ते गेलं तिकडं वरी बसून
तो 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 वरी बसले त्या.
फोडता काय आलं?
ते फोडाय नाही रे तो.
पडले त्यांना फोडून खाले.
फोडांनी पडला खाली.
किती वरी गेले बघ एकटाच पोटासाठी.
हो.
काय खाते ते मग काय श्री बघला रे का?
हा बघ, हसला लय सांगतो. तुला भीती दाखवली असेल. पाणी दे जरा.
वा वा धर वा पाणी वाटत.
पाण्याची बॉटल घेऊन चाललो.
पाण्याची बाटली घेऊन गेलो. हॅलो.
काय करावं लागेल रे बाबा?
हॅलो. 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 नाही, ते देणार तुमच्या हातात येणार ते काढून.
ते माझी झाकून ठेवी बाटली मला आता ही हातातली
ते बी घेते जरा काढून.
झाकून ठेवी तिच्यात परत
वा कलाकार लई.
तो आई अंगावर येते.
पान लागले का?
सांडून देऊ का त्याला पाणी?
टाकून ठेवलं ते नाही काय करते. काय करलं श्री ते?
पोट पोटाची गार आहे बेटा. ते सगळंच पालतं घालायला काय माती भुईला चालू सगळं.
हातात टाकावं लागते तेव्हा पिते ते.
टाकतोच टाकलं आहे ते खाली पडला
हा फोडलं ना ते बिस्किटचा पुडा.
पाडतंय.
तो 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 ते घेऊन पळाले तेव्हा खाली पडायला बिस्किट त्यानं घेऊन चालले ते बारा.
वरी बिस्किट घेऊन गेलं. कावेरीच्या हातात घेऊन गेलं बिस्किट वरी.
मला.
करून गेला, तू मध्ये जाऊ नको.
ते मध्ये घ्या, ते टाकून दे फक्त, टाक.
मामा.
सगळं टाक ना खात्यात दोन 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 दोन.
भाऊ तू गेला.
त्याला आता काय होतं? घे आता.
सगळ्यांसोबत पंगा घे, पण यांच्यासोबत घेऊ नको.
यांच्यासोबत घेऊ नको.
हा.
ते ते बघते बघते बारकं बघते.
ए भैया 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 ए भैया, तसं नको करू भैया.
तुझ्या मागे लागलं चांगला तू. तू जाऊ दे त्यांच्या.
चल.
अरे, किती हुशार आहे, तोडतात, खातात.
त्याला पुढं पुढं त्यांना वाटतं घेऊन जाईल म्हणून.
थांब, नाही घेऊन जाणार, थांब.
डोळे कसले भारी बघ त्याचे छोटे छोटे हा.
माणसाच्या सगळे डोळे त्याचे.
अरे डोळे किती छान आहेत खरंच. नाक पण गोर आहे का छोटे तुझ्या घंटा.
व्हिडिओ फोटो बघितला होता.
हो.